नमस्कार.
हं.
महसूल कायदे म्हटले की अनेकांना थोडे किचकट वाटतात, नाही का?
हो, नक्कीच.
पण हे कायदे आपल्या रोजच्या जीवनाशी, जमिनीच्या व्यवहारांशी जोडलेले आहेत. आज आपण चॅनलवर आलेल्या काही प्रश्नांवरून, म्हणजे वारसा हक्क, जमीन खरेदी विक्रीतल्या अडचणी, सामायिक मालमत्ता यावर थोडं सोप्या भाषेत बोलूया.
अगदी, कारण हे प्रश्न अनेकांना पडतात आणि योग्य माहिती नसेल तर म्हणजे कायदेशीर अडचणी येऊ शकतात.
बरोबर. तर पहिला प्रश्न घेऊया. हा वारसा हक्कांबद्दल आहे.
हं.
अनेक कुटुंबांमध्ये हा विषय असतो.
हां.
समजा एक खातेदार मरण पावला.
हं.
त्याच्या वारसांमध्ये नोंद आहे पत्नी, दोन मुलं आणि त्याची आई.
हं. हं.
आता काही वर्षांनी त्या आईचा पण मृत्यू झाला.
हं.
तर मग आता काय करायचं? तिचं नाव फक्त कमी करायचं सातबाऱ्यावरून की तिचे पण वारस नोंदवायचे?
हां, खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि इथे हिंदू वारसा कायदा म्हणजे एकोणीसशे छप्पनचा कायदा लागू होतो.
अच्छा.
त्या कायद्याच्या कलम चौदानुसार जेव्हा त्या आईचं नाव वारस म्हणून लागलं तेव्हा ती तिच्या वाट्याच्या हिश्श्यापुरती अ, पूर्ण मालक म्हणजे ॲब्सोल्यूट ओनर झाली होती.
ओके, पूर्ण मालक.
हो, म्हणजे त्या भागावर तिचा पूर्ण कायदेशीर हक्क आलेला असतो. त्यामुळे जर तिने मृत्यूपत्र वगैरे काही केलं नसेल तर तिच्या मृत्यूनंतर तिचे जे कायदेशीर वारस आहेत त्यांची नोंद करणं कलम पंधरानुसार आवश्यक आहे.
अच्छा, म्हणजे फक्त नाव कमी करून चालणार नाही, तिचे वारस लावावेच लागतील.
अगदी बरोबर, फक्त नाव कमी नाही करता येणार.
आणि हे वारस कोण याचा काही क्रम असतो का? म्हणजे कोणाचं नाव आधी?
हो हो, कलम पंधरामध्ये तो क्रम स्पष्ट दिला आहे. पहिल्यांदा येतात तिची मुलं आणि पती, म्हणजे मय्यत मुलांची मुलं पण येतात त्यात.
हम्म.
ते नसतील तर पतीचे वारस, मग आई वडील, मग वडिलांचे वारस आणि सगळ्यात शेवटी आईचे वारस, असा तो क्रम आहे.
बरं, म्हणजे कायदा अगदी स्पष्ट आहे या बाबतीत.
हो, नक्कीच.
आता जरा खरेदी विक्रीच्या व्यवहारांकडे येऊया. हे पण खूप होतं. समजा एक नोंदणीकृत विक्री दस्त झाला, म्हणजे रजिस्टर्ड सेल डीड.
ह.
पण नंतर विकणारा माणूस म्हणतो, अरे मला पूर्ण पैसे नाही मिळाले, माझी फसवणूक झाली, असं म्हणून तो तलाठी किंवा सर्कल ऑफिसमध्ये तक्रार करतो. मग फेरफार नोंद करताना अधिकाऱ्यांनी काय करायचं?
हं, ही पण एक नेहमीची अडचण आहे. इथे दोन गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात. पहिली म्हणजे आपला भारतीय पुरावा अधिनियम दोन हजार तेवीसचा.
हो.
त्यात कलम चौऱ्याण्णव आणि पंच्याण्णव काय सांगतात की एकदा लेखी आणि नोंदणीकृत दस्त झाला ना की त्यातील मजकुराच्या विरोधात तोंडी पुरावा सहसा ग्राह्य धरला जात नाही.
अच्छा.
कारण त्या दस्तामध्ये लिहिलेलं असतं की मला पूर्ण मोबदला मिळाला आणि मी ताबा दिला.
बरोबर.
म्हणजे लेखी पुरावा महत्वाचा.
अगदी. आणि दुसरी अधिक महत्त्वाची गोष्ट म्हणजे महसूल अधिकाऱ्यांचं काम कायदेशीर नोंदी करणं आहे.
हां, त्यांना मालकी हक्क किंवा जागेचा ताबा ठरवण्याचा अधिकार नाहीये.
तो अधिकार दिवाणी न्यायालयाचा आहे, म्हणजे सिव्हिल कोर्टाचा.
ओके.
जर खरंच फसवणूक झाली असेल तर त्या विक्रेत्याला पोलिसात फौजदारी गुन्हा दाखल करता येतो किंवा सिव्हिल कोर्टात जाता येतं. पण केवळ तोंडी तक्रारीवर नोंदणीकृत दस्ताच्या आधारावर होणारी फेरफार नोंद थांबवणं हे म्हणजे कायद्यानुसार योग्य नाही. ती नोंद प्रमाणित करायला हवी.
ही माहिती खूप महत्वाची आहे, कारण असे वाद खूप होतात. आणि हो, अशीच उपयुक्त कायदेशीर माहिती मिळत राहावी यासाठी महसूल शाही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्कीच.
आता पुढचा प्रश्न. समजा जमीन सामायिक आहे, म्हणजे जॉईंट होल्डिंग, अनेकांची नावं आहेत सातबाऱ्यावर, को ओनर्स.
हं. हो, को ओनर्स. तर त्यातला एखादा सहहिस्सेदार म्हणजे को ओनर, त्याला त्याचा हिस्सा विकायचा असेल तर त्याला इतरांची परवानगी घ्यावी लागते का? अनेकांना वाटतं लागतेच.
नाही, ही एक म्हणजे मोठी गैरसमज आहे लोकांमध्ये.
हो का? हो. मालमत्ता हस्तांतरण कायदा आहे अठराशे ब्याऐंशीचा. त्याचं कलम चव्वेचाळीस अगदी स्पष्ट सांगतं की कोणताही सहधारक आपला अविभाजित हिस्सा म्हणजे अनडिवायडेड शेअर विकायला स्वतंत्र आहे.
अच्छा.
त्यासाठी त्याला इतर सहधारकांच्या परवानगीची अजिबात गरज नाही.
अरे वा.
आणि जो माणूस तो हिस्सा विकत घेतो त्याला त्या विकणाऱ्या सहधारकाचाच कायदेशीर दर्जा मिळतो. आणि जर काही वेगळा करार नसेल त्यांच्यात तर कलम पंचेचाळीस नुसार सगळ्यांचा हिस्सा समान मानला जातो.
म्हणजे प्रत्येकाला स्वतःच्या हिशावर पूर्ण अधिकार आहे विकण्याचा.
बरोबर, कायद्याने तो अधिकार दिला आहे.
आता शेवटचा प्रश्न घेऊया, पण हा पण खूप महत्वाचा आहे. समजा एखाद्याने जमीन विकली, पण त्याच्या नावावर जेवढी होती त्यापेक्षा जास्त विकली.
हम्म.
म्हणजे समजा दहा गुंठे मालकी आहे, पण त्यांनी बारा गुंठ्याचा व्यवहार केला.
हम्म.
मग फेरफार नोंद कशी करायची? पूर्ण नोंद रद्द करायची?
हम्म, हे पण होतं कधी कधी. तर बघा, मालमत्ता हस्तांतरण कायद्याचं कलम चौवन्न काय सांगतं की विक्रेता त्याच्या मालकीचीच मिळकत विकू शकतो. हे तर साधं तत्व आहे.
बरोबर.
अशावेळी पूर्ण फेरफार नोंद रद्द करण्याऐवजी जी योग्य पद्धत आहे ती अशी की विक्रेत्याच्या मूळ मालकीच्या क्षेत्रापुरतीच नोंद प्रमाणित करावी. म्हणजे आपल्या उदाहरणात दहा गुंठ्यापुरती.
अच्छा, म्हणजे जेवढी मालकी आहे तेवढ्यापुरती नोंद करायची.
हो,
पण मग त्या वरच्या दोन गुंठ्यांचं काय? खरेदीदाराने तर पैसे दिले असतील ना बारा गुंठ्याचे, त्याचं नुकसान होईल.
अगदी बरोबर. त्या जास्तीच्या विकलेल्या क्षेत्रासाठी म्हणजे त्या दोन गुंठ्यांसाठी खरेदीदाराने विक्रेत्याविरुद्ध फसवणुकीचा फौजदारी गुन्हा दाखल करावा किंवा दिवाणी न्यायालयात दावा दाखल करावा जास्तीचे पैसे परत मिळवण्यासाठी.
ओके.
म्हणजे खरेदीदारावर अन्याय होत नाही आणि कायद्याचं पालनही होतं.
खूपच छान. तर आज आपण वारसा हक्क, खरेदी दस्तातील तक्रारी, सामायिक जमिनीची विक्री आणि जास्त क्षेत्र विकलं तर काय करावं यावर अगदी स्पष्टपणे चर्चा केली.
हो, आणि ह्या कायदेशीर गोष्टी म्हणजे तरतुदी सामान्य माणसाला माहीत असणं खूप महत्वाचं आहे. व्यवहार करताना किंवा आपले हक्क जपताना याची खूप मदत होते.
नक्कीच. आणि मी
ऐकणाऱ्यांना माझी विनंती आहे, तुम्हाला यापैकी कुठल्याही विषयावर किंवा इतर महसुली बाबतीत काही अडचणी, काही प्रश्न असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा. आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू.
अगदी.
योग्य माहिती आणि कायदेशीर ज्ञान असेल तर महसुली कामकाज नक्कीच सोपं होतं. आणि अशाच अधिक माहितीसाठी महसूल शाही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.